नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अंघोळ न करता स्वयंपाक केल्यावर काय होते ते. चला तर मग पाहूया. स्वयंपाकघर म्हणजे जेथे आपण रोजचं जेवण बनवतो ते ठिकाण असते, ज्या जेवणातून आपली भूक भागवण्यासाठी ऊर्जा मिळते. तसेच जेवणामुळे आपल्याला निरोगी जीवन जगण्यासाठी, दैनंदिन कामे करण्यासाठी जेवणातून आपल्याला ऊर्जा मिळत असते आणि ती ऊर्जा आपल्याला स्वयंपाकघरातूनच मिळत असते. आपल्या घरातील सर्वात महत्त्वाची पवित्र खोली म्हणजे देवघर असते आणि दुसरी खोली म्हणजे स्वयंपाकघर असते. स्वयंपाकघरामध्ये नकारात्मक शक्तींना दूर ठेवण्यासाठी आणि सकारात्मक शक्ती सदैव आपल्या घरामध्ये राहाव्यात यासाठी स्वयंपाकघराचे सुद्धा काही नियम पौराणिक काळापासून ठरलेले आहेत. स्वयंपाकघर म्हणजे आपल्या घराचा एक सर्वात मोठा ऊर्जा स्रोतच आहे, जेथून आपल्याला जीवन जगण्यासाठी सर्वात मोठी आणि महत्त्वाची ऊर्जा म्हणजे जेवण हे मिळत असते. तेच स्वयंपाकघर आपण नीटनेटकं ठेवलं नाही, तसेच आपण जर न अंघोळ करताच स्वयंपाकघरात गेलो तर त्याचा काय परिणाम होतो हे आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आपल्या कुटुंबामध्ये सुख, समृद्धी, भरभराटी आणि आर्थिक परिस्थिती व्यवस्थित ठेवण्यासाठी काही छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या महिलांनी पाळायला हव्यात. अन्नाची देवी अन्नपूर्णा ही स्वयंपाकघरातच वास्तव्याला असते. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा देवी प्रसन्न असते त्या घरामध्ये आनंदाचे वातावरण असते. आपल्या घरामध्ये काही चुकीच्या गोष्टी घडल्या तर मात्र अन्नपूर्णा देवी आपल्या घरातून निघून जात असते आणि त्या घरामध्ये नेहमी अन्न पाण्याचा तुटवडाच भासत असतो. काही महिलांना उठल्यानंतर लगेच चहा पिण्याची सवय असते आणि मग अंघोळ न करताच महिला स्वयंपाकघरातच जातात आणि चहा बनवतात. पण ही एकच छोटीशी गोष्ट आपल्या घरामध्ये अशुद्धी निर्माण करत असते. सर्वांना कामानिमित्त, शाळेनिमित्त घाई गडबड असतेच, स्वयंपाक लवकर करावा लागतो, हे सर्व बरोबर आहे. परंतु स्वयंपाकघरामध्ये अंघोळ न केल्याशिवाय स्वयंपाक करणे हे अशुद्धच मानलं जातं. आणि हे तर सर्वांनाच माहिती आहे की ज्या प्रकारे स्वयंपाक अन्न आपण खातो तसेच आपले विचार तसेच कृतीसुद्धा तशाच विचारांनी केली जाते आणि कधीही अंघोळ करून केलेलं अन्न हे शुद्धच असते, परंतु अंघोळ न करताच केलेलं अन्न हे अशुद्धच मानले जाते आणि तेच अन्न खाल्ल्यामुळे आपले मन तसेच शरीरसुद्धा अशुद्धच होत असते आणि आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई, दारिद्र्य तसेच आजारपण यांना जणू काही आपण आमंत्रणच देत असतो. म्हणूनच महिलांनी नेहमी स्वयंपाकघरामध्ये जाण्याआधी सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आंघोळ करावी, नंतर किचन स्वच्छ पुसून घ्यावे आणि नंतर स्वयंपाकाला सुरुवात करावी. तसेच अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे असं आपण म्हणत असतो. त्यामुळे महिलांनी रात्री जेवण झाल्यानंतर रात्रीची भांडी रात्रीच धुवून ठेवावीत. ती तशीच ठेवली तर घरातील वातावरणसुद्धा दूषित होत असतं. त्यामुळे घरातील व्यक्तींमध्ये आजारपण वाढण्याची सुद्धा शक्यता असते. आपण जे जेवण बनवलेलं आहे ते आपण खाण्याअगोदर त्याचा नैवेद्य देवाला सुद्धा दाखवला पाहिजे. त्यामुळे स्वयंपाकातील सात्विकता वाढते. स्वयंपाक हा सात्विक बनतो. देवाला प्रसाद दाखवावा लागतो. त्यामुळे स्वयंपाक करताना नेहमी आंघोळ केलेली असावी. तर अशाच प्रकारच्या छोट्या छोट्या पण खूपच महत्त्वाच्या गोष्टी सर्वच महिलांना माहिती असणे खूपच गरजेचे असते. तर प्रेक्षकांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.